ठाण्यातील गावदेवी मैदानात "चैत्रोत्सव" गृहोपयोगी वस्तूंचे प्रदर्शन व विक्री आयोजित करण्यात आली आहे. विश्वास सामाजिक ऋणानुबंध मित्रमंडळ व सारथी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित "चैत्रोत्सव" व गृहोपयोगी वस्तूंचा प्रदर्शनाचा बुधवारी गावदेवी मैदानावर शुभारंभ करण्यात आला. यावेळी आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, आयोजक व भाजपचे ठाणे शहर जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, वृषाली वाघुले, सारथीचे अमोल धर्मे, ऋणानुबंध मित्रमंडळाचे दिनेश मालुसरे, मकरंद मुळे, रंगवल्लीचे वेधकट्टी, सचिन मोरे, संतोष साळुंखे आदींसह मान्यवर यावेळी उपस्थित होते. हे प्रदर्शन 9 ते 16 एप्रिलपर्यंत ग्राहकांसाठी खुले राहणार असून यामध्ये 100पेक्षा अधिक स्टॉल असणार आहेत. भारतातील सर्वात लोकप्रिय ग्राहक प्रदर्शन असून उत्तम वस्तू किफायतशीर भावात या प्रदर्शनात उपलब्ध केलेल्या आहेत, असा दावा आयोजकांनी केला आहे. उत्सवाच्या माध्यमातून ग्राहकांना उत्पादक, आयातदार आणि व्यापाऱ्यांमार्फत थेट सुंदर उत्पादने ग्राहकांपर्यंत पोहोचवता येतील. या प्रदर्शनात लाकडी सोफा सेट, बैठक व्यवस्था, बेडशीट्स, विविध प्रकारच्या चटई, साड्या, पेंटिंग, विविध आकर्षक मूर्ती, सुंदर फ्रेम्स, घरगुती वापराची उपकरणे, पायाची व पाठीची मसाज करणारी साधने, खाद्यपदार्थ, कलाकृती साकारलेली कुर्ता, ड्रेस मटेरियल, ज्वेलरी, चिनी मातीच्या कुंड्या, इलेक्ट्रिक मोटरसायकल, सायकल आदींसह विविध उत्पादने तुम्हास प्रदर्शनास पाहण्यास व विक्री करण्यास मिळतील. प्रदर्शन 9 ते 16 एप्रिलपर्यंत सुरू असून ग्राहकांसाठी प्रदर्शनाची वेळ सकाळी 11 ते रात्री 9 अशी राहणार आहे. यामध्ये दररोज लकी ड्रॉ काढण्यात येणार असून कला मंदिरतर्फे पैठणी व अन्य आकर्षक बक्षिसे देण्यात येणार आहेत. तरी नागरिकांनी आकर्षक पर्याय आणि रास्त भावात वस्तू घेण्यासाठी प्रदर्शनाला भेट द्यावी, असे आवाहन आयोजकांनी केले आहे. तसेच या प्रदर्शनात छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित रंगवल्लीतर्फे छावा रांगोळी प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. या प्रदर्शनालाही मान्यवरांनी भेट देऊन कलाकारांचे कौतुक केले.
अतिशय चांगला उपक्रम आमचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष संजय वाघुले, वृषाली वाघुले, सारथी आणि अन्य संस्था यांच्या माध्यमातून ठाणेकर जनतेसाठी विविध या ठिकाणी स्टॉल उपलब्ध केले. जवळपास 120च्या वर स्टॉल आहेत, खाद्यपदार्थ आहेत आणि निश्चितपणे आता सुटीचा हंगाम सुरू झालेला आहे. लोक या ठिकाणी निश्चितपणे येतील. त्याचबरोबर अतिशय स्तुत्य असा देखील उपक्रम या ठिकाणी केला आहे. वेद याच्या माध्यमातून, रंगवल्ली संस्थेच्या माध्यमातून छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित रांगोळी प्रदर्शन हे तर मी म्हणेन की या शहरामधल्या प्रत्येक तरुणाने बघितलं पाहिजे. त्याच्यामध्ये पूर्ण त्यांचा किती ते धर्मरक्षक होते, किती प्रकारचा त्याग त्यांनी केला हे त्याच्या प्रदर्शनाच्या माध्यमातून आणि आमच्या या कलाकारांनी अतिशय वंडरफुल ज्याला म्हणता येईल, कमी वेळेमध्ये उत्कृष्ट असं रेखाटन केलेलं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. हे देखील प्रदर्शन चांगलं आहे. मी ठाणेकरांना आवाहन करेन की या सगळ्या वस्तूंच्या स्टॉलच्या बरोबरच या प्रदर्शनाला देखील आपण भेट द्या. छत्रपती संभाजी महाराज हे आपलं दैवत आहे आणि अवश्य या रांगोळी प्रदर्शनाच्या माध्यमातून देखील हा पुन्हा एकदा जो प्रेरणादायी इतिहास आहे हा देखील या ठिकाणी त्यांनी जिवंत केलेला आहे, तो देखील आवश्यक आहे.
ची सुरुवात झालेली आहे. माननीय वाघुले साहेब आहेत, यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम या इकडे ठाण्यामध्ये आयोजित केलेला आहे. वृषालीताई वाघुले आणि सर्व त्यांच्या टीमने अतिशय सुंदर पद्धतीचं आयोजन या इकडे केलेलं आहे. मी सर्वच ठाणेकरांना आपण सहकुटुंब या चैत्रोत्सवाला भेट दिलीच पाहिजे अशी विनंती करीन, कारण महिलांसाठी 120 पेक्षा जास्त स्टॉल्स या इकडे खरेदीसाठी, तरुणांसाठी अतिशय सुंदर छत्रपती संभाजी महाराजांची रांगोळी आणि सर्व बाकीच्या मंडळींसाठी या इकडे खाण्याचे चविष्ट पदार्थांचे स्टॉल उपलब्ध आहेत. त्याच्यामुळे या चैत्रोत्सवाचा जास्तीत जास्त आनंद आपण सगळ्यांनी घ्यावा अशी विनंती.
नमस्कार. चैत्रोत्सवाच्या निमित्ताने संजय वाघुले सरांनी हे आयोजित केलेलं आहे आणि या ठिकाणी आपण छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावरती आधारित असं एक रांगोळीचं प्रदर्शन भरवलेलं आहे, ज्याच्यामध्ये जवळजवळ 25 रांगोळ्या आहेत. त्यांच्या जन्मापासून ते पूर्ण शेवटपर्यंत, त्यांच्या बलिदानापर्यंत असे चित्र त्या ठिकाणी रेखाटण्यात आलेले आहेत रांगोळीच्या माध्यमातून. आणि यामध्ये इतिहासामध्ये बरेच रेफरन्सेस कमी असल्यामुळे आम्ही थोडंसं छावा नवीन जे चित्रपट सादर झालेला आहे त्याच्यातले काही रेफरन्सेस घेऊन आम्ही रांगोळी सादर करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि हे सगळ्यांसाठी खुलं असणार आहे 16 तारखेपर्यंत आणि सकाळी साधारण 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत हा एक्झिबिशन चालू असणार आहे. लोकांनी या ठिकाणी येऊन या विषयावरती माहिती करून घ्यावं आणि छत्रपती संभाजी महाराजांवरती छावा या विषयावरती जी रांगोळी प्रदर्शन भरवलेलं आहे त्याचा आनंद घ्यावा आणि माहिती करून घ्यावी, त्याबद्दल हेच आवाहन करेन मी सगळ्यांसाठी.